अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात सोमवारी पहाटे अडकला. अवसरी बुद्रुक शिवारातील भदाडी वस्तीतील दादाभाऊ मनोहर हिंगे यांच्या घराशेजारी लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घरालगतच्या शेतात पिंजरा लावला आणि सोमवारी पहाटे भक्ष्याच्या शोधात आलेला बिबट्या पिंजऱ्यात अडकला. वन विभागाला माहिती मिळताच वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वनरक्षक शिवचरण मॅडम, वनपाल प्रदीप कासारे, रेस्क्यू मेंबर मिलिंद टेमकर, मनोज तळेकर, जयेश शहा स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्याला माणिकडोह बिबट निवारण केंद्रात हलविण्यात आले.
पिंजरा परत लावून.
पंधरा दिवसापासून म्हणजे पहिले दोन आले होते नर मादी, त्याच्यानंतर तीन यायला लागले. तर वन विभागाला सांगितलं, त्यांनी ना पिंजरा लावला. आज सकाळी एक पकडलाय, तर अजून दोन बाकी आहेत. आज पिंजरा इथं लावा अशी मागणी आहे आमची.
पण कुठं घटना घडली काय?
अ- अवसरी बुद्रुक, अ, वदाडी वस्ती.
किती बिबटे अंदाज काय?
अजून दोन आहेत, एक पकडलाय, दोन आहेत अजून.
वन विभागाला काय सांगा?
वन विभाग पिंजरा लावा इथं.
लावला का पिंजरा?
पिंजरा लावलाय आता इथं. सकाळी एक पकडलाय, तर परत आणून लावलाय पिंजरा.
तर मात्र तो त्याच्या संरक्षणासाठी भक्ष्य म्हणून नाही की आता
तो हल्ला करू शकते, हल्ला करू.
बरोबर.
माणूस मला भेटलाय खायला, आता मला शिकार भेटली,
बरोबर.
नाही.
भक्ष्य म्हणून तो माणसावर शिकार करत नाही. तो त्याच्या संरक्षणासाठी मग धावून येईन की माझ्याजवळ नका येऊ तुम्ही, ह्यासाठी तो आपल्यावर हल्ला करू शकतो.
हम्म.
त्यासाठी काय करायचं, शेतात वगैरे काम करताना किंवा घराच्या रात्रीच्या बाहेर पडताना काहीतरी आवाज आवाज करा, कोणाला तरी आवाज द्या,
बरोबर.
हा, म्हणजे आवाज म्हणजे तो सावध होईल.
काठी वाजवा, म्हणजे तो तिकडे सावध होतो आणि तो त्याच्या दिशेने निघून जाईल. तो म्हणजे आपला त्याचा सामना होणार नाही.
होणार बरोबर.
एवढी तरी बेसिक आपण थोडी का काळजी घेत चला.
बरोबर.
शेतात हिला अशी लहान पोरं असली ना, समजा आपण तुम्ही घरात टीव्ही बसलाय बघ जेवण करताय किंवा आत घरात बसलाय आणि पोरग काय आपलं सहज आलं बाहेर, समजा ते असं ह्याच्यात जर असलं शिकारीला वगैरे, जर आप शिकारीला ते कशासाठी आपले आपल्याकडे कुत्री आहेत,
तिथं लहान तिथं पोर आहे हा, बाहेर येऊ शकतो इथे.
बरोबर.
मांजरी आहेत,
मांजरी आहेत,
हा.
मांजरी सुद्धा शिकार करते ते.
जनावर, हा जनावर.
परत आपल्या घराभोवती स्वच्छता जर नसेल तर घुशी वगैरे आहेत, तर घुशीला सुद्धा तो खायला येतो.
हा. हा गुच्छा.
मग अशा पक्षाच्या वेळेस तो नेमका खायला येणार आणि तेवढ्यात लहान पोरग जर बाहेर जर आलं
बाळ बाहेर
बरोबर.
तर ते त्याच्या उंचीच्या लेवलला ते शिकार म्हणून आहे ना
मापात आहे.
पकडणार
हा बघा.
पकडून घेऊन जाऊ शकतो.
हा.
अशी थोडी लहान मुलांची वगैरे काळजी घ्या.
बरोबर.
नाही. तिथं जनावर आहे ना, ते काही बाई तिथं राहते, तिथं पण येत ते तिथं बसत आहे.
पिंजरा आपण पिंजरा आपण
तिथं बसलेलाच असतो दररोज.
आणि आता एखाद्या वेळेस त्यांनी जर पाहिलं असेल ना, बरं का, ऐका ना, त्यांनी जर पाहिलं असेल ना याला पडलेला,
आणि हे आमच्या समोरचे आहे का, ते बस लावी ना, त्या बस खाली बसलेला असतो.
हम्म.
म्हणजे शेजारी जर फिरले असेल
हा, त्यां-
हा,
पडल्यानंतर, तर ते दुसऱ्या आज येणार पण नाही.
त्यांच्या देखतच गेलेला आहे तो.
नाही, त्यांनी बघितलं.
म्हणजे म्हणजे तो गुतल्यामुळे आपण जाणेच नाही.
कारण एक इकडं होता आणि एक तिकडं होता, तो पळाला.
हा, ते शेजारी फिरली असतील ती, अरे हात अडकलाय, हे म- हे तर पिंजरा आहे, आज जायला नको.
हा, त्याचा वास गेला.
नाही, ते आवाज आला ना त्या याचा, ते पड
ते हा
दरवाजाचा.
दरवाजाचा आतमध्ये गेल्याच्या नंतर ती दोन पळून गेली.
हा म्हणजे त्यांनी पाहिलं त्याला त्या पाठतरी एखाद्या वेळेस माणसाची माणसासारखी पण त्याची बुद्धी थोडी असते की नको जायला उद्या आपल्याला तिथे.
बुद्धी असते हो. <laughs>
जरी फिरले ते तरी जाणार पाहणार आणि बरोबर.
सावधगिरी वासाने हे करतील.
असं पण होऊ शकतं.
न्यूज रिपोर्टर समीर कोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.